नमस्कार मंडळींनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या the one pose योग या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या विषयावर, ते म्हणजे PCOS आणि PCOD मध्ये मदत करणारी काही योगासने. आजच्या जीवनशैलीमुळे ऑफिस स्ट्रेस, फास्ट फूड, कमी फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि घरचा ताणतणाव यामुळे अनेक महिलांना PCOS, PCOD यासारख्या समस्या वाढत आहेत. आता यामध्ये नेमकं होतं तरी काय, तर यामध्ये पाळी अनियमित होते, वजन पटकन वाढतं, ॲक्ने, हेअरफॉल अशा समस्या होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानसिक तणाव वाढतो. योगासनं केवळ शारीरिक नाही तर मानसिक आरोग्यही सुधारते. आज आपण बघणार आहोत अशी 5 आसनं जी PCOS आणि PCOD मध्ये खूप उपयुक्त ठरतात. तर पहिलं आसन आहे बध्दकोणासन किंवा ज्याला आपण बटरफ्लाय पोज असे म्हणतो. यामध्ये जमिनीवर बसायचंय, पाय सरळ पसरून ठेवा, दोन्ही पायांची तळवे एकमेकांना जोडून घ्या आणि पायांच्या टाचा ज्या आहेत तुमच्याकडे हळूहळू घ्यायला सुरुवात करा. यामध्ये पाठ सरळ ठेवा, आपली हनवटी जी आहे जमिनीला समांतर राहील अशा हिशोबाने खांद्यांना आराम द्या आणि गुडघ्यांना हळूहळू खाली दाबण्याचा, प्रेस करण्याचा प्रयत्न करा. या आसनामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचा श्वास थांबून घ्यायचा नाहीये, थांबून ठेवायचा नाहीये, आरामात त्या आसनामध्ये राहायचंय. जर शक्य असेल तर डोळे बंद करा आणि प्रयत्न करा की ज्या ठिकाणी तुम्हाला स्ट्रेस जाणवतो त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करण्यासाठी किंवा सगळ्यात सोपं आपल्या ब्रिदिंगवर फोकस करण्याचा प्रयत्न करा. जसं आपण ज्यावेळेस ब्रिदिंग घेतो आणि ब्रिदिंग सोडतो त्यावेळेस एवढंच लक्ष द्यायचं आहे की ज्यावेळेस आपण श्वास घेतो त्यावेळेस आपला श्वासाचा टेम्परेचर काय आहे आपल्याला ते कळतं सुद्धा. आपण जर बारकाईने लक्ष दिलं तर आपल्याला कळेल ज्यावेळेस आपण श्वास घेतोय त्यावेळेस थंड आहे का गरम आहे, ठीक आहे. आणि ज्यावेळेस आपण श्वास सोडतो त्यावेळेसही तुम्ही या ठिकाणी आपल्या ब्रिदिंगवरती फोकस करू शकता. तर या आसनामध्ये तुम्ही 15 ते 30 सेकंद किंवा 30 ते 1 मिनिट अशा प्रकारे राहू शकता. या आसनाचे फायदे तरी काय, तर पोटातील रक्तभिसरण सुधारते, गर्भाशय व अंडाशयाला उत्तेजना मिळते, मेन्स्ट्रुअल सायकल रेग्युलेट होते आणि हार्मोनल बॅलन्स सुधारतो. हे आसन रोज तुम्ही आरामात करू शकता आणि करायलाच पाहिजे. यानंतर पुढचं आसन आहे भुजंगासन.
पोटावर सरळ झोपा. दोन्ही हात छातीच्या जवळ जमिनीवर ठेवा. श्वास घेताना हळूच डोकं, छाती व खांदे वर उचला. नाभीपर्यंत शरीर वर आलं पाहिजे. या आसनाचे फायदे म्हणजे गर्भाशय व अंडाशयाला उत्तेजना मिळते, पचन सुधारतं, पोटातील चरबी कमी करण्यास मदत होते, हार्मोनल इम्बॅलन्स कमी होतो. हे आसन तुम्ही 30 सेकंदासाठी 3 ते 4 वेळा किंवा 1 ते 2 वेळा सुरुवातीला करू शकता. यानंतर तिसरं आसन आहे सेतुबंधासन. यामध्ये आपल्याला पाठीवरती झोपायचंय, हळूच आपले पाय फोल्ड करायचे आणि गुडघ्यांमध्ये अंतर ठेवायचे, जे की आपल्या खांद्यांइतकं असलं पाहिजे. यानंतर आपल्याला हळूहळू श्वास घेत आपले हिप्स जे आहेत वरती उचलायचे. कंबर वरती घेतल्यानंतर त्या ठिकाणी थांबायचं आहे. या ठिकाणी आपला श्वास नॉर्मल राहील. यामध्ये कसल्याही प्रकारचा ज्याप्रमाणे आपण अगोदर सांगितलंय की श्वास थांबवायचा नाही. या आसनाचे फायदे, पेल्विक मसल्स मजबूत होतात, थायरॉइड ग्लँड उत्तेजित होते, हार्मोन्स नीट कार्य करतात. यामध्ये पाठीचा कणा लवचिक होतो आणि पाठदुखी कमी होते. तर हे आसन तुम्ही 30 सेकंद ते 1 मिनिटपर्यंत रोज करू शकता. आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. यानंतर चौथं आसन आहे धनुरासन. या आसनासाठी आपल्याला पोटावर झोपायचं आहे. पाय वाकून टाचांवर किंवा आपल्या पायांच्या घोट्यांना चांगली पकड द्यायची, म्हणजे अँकल्सला. जर शक्य असेल तर दोन्ही पायांना पकडा, नसेल तर एका पायाने सुद्धा तुम्ही धनुरासन करू शकता. श्वास घेताना हळूहळू छाती व पाय एकत्र वर उचलायचे. या आसनामध्ये आपलं शरीर धनुष्याच्या आकारासारखं दिसेल. या आसनाचे फायदे, पोटातील सर्व अवयवांना मसाज मिळते, रक्ताभिसरण सुधारतं, PCOS, PCOD यांची सिम्पटम्स कमी होतात, डायजेशन सुधारतं. हे आसन तुम्ही 20 ते 30 सेकंद करू शकता. पण हे आसन करताना घ्यावयाची काळजी म्हणजे जर तुम्हाला पाठदुखीचा त्रास असेल तर हे आसन तुम्ही करू नका, किंवा जरी करायचं असेल तर याच्या जागेवरती तुम्ही भुजंगासन करू शकता.
यानंतर पाचवं आसन आहे ते म्हणजे पश्चिमोत्तानासन. यासाठी आपल्याला जमिनीवर सरळ बसायचंय. पाठ सरळ ठेवायची, पाय सरळ ठेवायचे, दोन्ही पाय पुढे लांब पसरून ठेवा आणि आपल्या पायांची बोटे स्वतःकडे ठेवा. पाठ सरळ ठेवल्यानंतर हळूच श्वास घेत हात वर करायचे आणि श्वास सोडत आपले हातांची बोटे पायांच्या बोटांकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा. जर शक्य असेल पायांची बोटे पकडा आणि आपलं जे हनवटी आहे ती आपल्या गुडघ्याकडे नेण्याचा प्रयत्न करा. शक्य असेल तर करा, नाही तर आपले हात जे आहेत आपल्या गुडघ्यावरती ठेवा आणि हळूहळू श्वास सोडत, श्वास घेत आणि श्वास सोडत खाली जाण्याचा प्रयत्न करा. या आसनाचे फायदे: मन शांत होतं, तणाव कमी होतो, मासिक पाळी नियमित होते आणि रिप्रोडक्टिव्ह सिस्टम सदृढ होतं. हे आसन तुम्ही रोज 1 ते 2 मिनिटपर्यंत करू शकता. यामुळे हार्मोनल बॅलन्स राखायला खूप मदत होते. तर मंडळींनो, ही होती PCOS आणि PCOD मध्ये मदत करणारी 5 सोपी व प्रभावी योगासनं. लक्षात ठेवा, योगा नेहमी रिकामा पोटी करा. नियमित सराव केल्याशिवाय परिणाम दिसणार नाहीत. जर जास्त त्रास असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या प्रत्येक सपोर्टमुळे आम्हाला अजून चांगला कंटेंट तयार करायला प्रेरणा मिळते. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.